करार एका लग्नाचा भाग 64. कोमलची मैत्रीण म्हणून नाही रे, तुला ती मुलगी म्हणून, एक बायको म्हणून कशी वाटते ते सांग. ती मनात आपल्या कपाळावर हात मारत बोलते. तिला वाटत होतं की श्री खूपच भोळा आहे, पण तिला कोण सांगणार? साहेब 12 गावचं पाणी पिल्यामुळे अशा सिच्युएशन कशा हँडल करायच्या त्यांना चांगलंच अवगत होतं. शेवटी तो आर्मीत होता. त्यामुळे आपल्या मनातील न समजू देता शत्रूच्या मनातीलही कसं ओळखायचं हे शिक्षण तर त्याच्या रोमरोमात मुरलं होतं. बायको? पण तरीही ते ऐकून मात्र साहेब जागेवर उडाले. त्याच्या घशाला कोरड पडली. अंदाज आला होता का कशासाठी एवढा आटापिटा चालला आहे. हो रे, बायको म्हणून. तो आपला पप्या आहे ना, त्याच्यासाठी तिचं स्थळ चालून आलंय. पण आई तो आई होतीये. मुलांच्या चेहऱ्यावरची एक आठीही तिच्या नजरेतून सुटली नाही, मग ही गोष्ट तिच्या नजरेतून कशी सुटेल, नाही का? पप्या म्हणजे आपला शोभा मावशीचा मुलगा? त्याचा मात्र चेहरा पडला होता हे ऐकून, जे आईने नोटीस केलं होतं. पण अगं पप्या काहीच काम करत नाही, शिवाय त्याचं शिक्षणही नाही, आणि तो तिला सूट तरी होईल का? तो बोलून जातो. अच्छा बाबू. मनात स्वतःच्या तिच्यासाठी आधीच लाडू फुटतायत, त्यामुळे दुसऱ्याची नको व्हायला म्हणून किती कारणं शोधत आहेस. राजश्री मनातल्या मनात हसत बोलते. अरे का नाही सूट होणार? तो दिसायला चांगला आहे, भरपूर शेती आहे, आणि लग्न झाल्यावर जबाबदारी आल्यावर करेल की काम, त्यात काय एवढं? राजश्री खेचायला लागते. आणि मला एक सांग, जर तो सूट होत नाही तर मग कोण सूट होतं तिला? ती मी. तो बोलतो तशीही आपलं हसू दाबते आणि त्याच्याकडे आ तोंड करून पाहायला लागते. तसं तो, अगं म्हणजे माझ्यासारखी मुलं तिला सूट होतील, तो सावरासावर करत बोलतो. पण त्याच्या लक्षात येतं की आईने आपली चोरी पकडली आहे, कारण तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन त्याला ते सुचवू पाहत होते. अच्छा असं आहे तर, ती हसत बोलते. मग सांग, कधी जायचं तिला माझी सून बनवण्यासाठी मागणी घालायला? ती भुवया उडवत बोलते आणि त्याला गुदगुल्या मनात व्हायला लागतात. आई. तो लाजेने चूर होतो आणि तिथून पळ काढतो. वेडा, अगदी ठार वेडा म्हणत राजश्री आपलं काम करायला लागते. तिला खूप आनंद झाला होता त्याचा होकार ऐकून. आई, बाबा. अर्ध्या तासानंतर जेव्हा रणवीर व दीपा घरी येतात तेव्हा त्यांना पाहून खुश होत केतकी बोलते. श्रीचं लक्ष असतं, मगाशी जे मी पाहिलं ते खरं होतं की आत्ता जे ते वागत आहे ते खरं, असं त्याला प्रश्न पडला होता.
अरे चिऊ, हाताला काय लागलं? तिच्या हाताचं बँडेज पाहून रणवीर कासावीस होत बोलतो. बाबाला आपली अजून काळजी आहे हे पाहून तिला बरं वाटतं, पण थोडा वेळच, कारण अजून मनातला राग वरवर जरी सर्व ठीक असल्याची पावती देत असला तरी आत अंगारा जळत होता. दीपाही खूप काळजीत होती तिचा हात पाहून. अरे ते, ती काही बोलणार तो श्रीमध्ये आला. अरे काका काकी, तुम्ही आत या ना आधी, मग निवांत गप्पा मारू. आणि आपल्याला आधी ते, तो रणवीरला सरप्राईजची आठवण डोळ्यांनी खुणावत करून देतो. हो हो, रणवीरला समजतं तसं तो डोळ्यांनीच हो लक्षात आहे म्हणतो आणि आपल्या खिशात हात घालतो. केतू बाळ, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, असं हसत म्हणत तो तिच्या हातात एक गोष्ट ठेवतो आणि मूठ झाकून त्यावर दुसऱ्या हाताने थोपटतो. सर्वांना माहीत आधीच होतं असल्याने सर्व खुश होऊन केतूची रिॲक्शन पाहत असतात. चावी? तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य, आनंद असे अनेक संमिश्र भाव उमटलेले असतात. त्याचवेळी दीपा व रणवीर दारातून बाजूला होतात आणि दीपा तिच्या मागे उभे राहून खांद्यावर हनुवटी ठेवून तिला बाहेर बोट दाखवते. ती आईकडे हलकं हसत समोर पाहते दाराबाहेर आणि तिचा आनंद गगनात मावेनासा होतो, कारण तिच्या आवडीची वेगो तिला आवडणाऱ्या रंगाची दखल घेत ऐटीत दारात उभी असते. अगं नुसती पाहत काय राहिली आहेस, जा, ती तुला बोलावत आहे. दीपा हसून बोलते तशी केतकी धावत तिकडे जाते आणि श्री, केतन व ती त्यावर बसून आनंदाने राऊंड मारायला जातात. बाकी सर्व तिच्या आनंदात सामील होतात. त्या दिवशी ते सर्व तिचा बर्थडे खूप सुंदर प्रकारे साजरा करतात. तिला एक सुंदर असा राजश्री ड्रेस देते, त्यात ती खूप गोड दिसत होती. अगदी या जगातील ती एकमेव बार्बी डॉल असावी अशी. असं सर्व कसं गोड गुलाबीनं चाललं होतं. पण ही वादळापूर्वीची शांतता होती की खरंच केतकीने तिच्या आईला माफ केले हे आता येणारा पुढचा काळच ठरवणार होता. सध्या तर दीपा आपल्या मुलीला आपल्या खुशीत पाहून खूप खुश होती आणि या दोघींना खुश पाहून रणवीरही. झाली का केतू सर्व तयारी? श्री वाट पाहत आहे. रणवीर तिच्या खोलीत येतो. डोळे पाण्याने काठोकाठ भरले होते. हो बाबा, बस एवढी एक बॅग ठेवायची आहे. ती एका बॅगेकडे बोट दाखवत त्याच्याकडे पाहते आणि पळत जाऊन त्याला घट्ट मिठी मारते. या मिठीत एका मुलीचं प्रेम, काळजी सर्व काही दडलं होतं. बाबा, मी काही लग्न करून कायमची जात नाही, बस 4च वर्षे आहे, मग मी परत तुझ्या सावलीत. तोपर्यंत तू कर आपल्या गर्लफ्रेंडबरोबर एन्जॉय. ती त्याला डोळा मारत त्याचे गाल पुसत बोलते. गालावर अश्रू जे उघडत होते. हो माझी आई, मला माहीत आहे. तो तिच्या वाक्यावर हसत तिच्यासमोर हात जोडत बोलतो. तुझी खूप आठवण येईल. त्याचा आवाज कापरा झाला होता. हे काय बाबा, तू माझा सर्व मेकअप खराब करत आहेस, असं रडून ती परत डोळ्यातील पाणी अडवत त्याला म्हणते. आता बाबांच्या अश्रूपेक्षा तुला मेकअप महत्त्वाचा वाटू लागला आहे.
तो तिच्या दोन्ही गालांना हात लावत बोलतो. तसे ती आपली मान खाली झुकवते व अश्रूंना वाट करून देते. मानेनच नाही म्हणत परत त्याला घट्ट अशी मिठी मारते. बिदाई झाली असेल तर आता निघायचं का मॅडम? श्री आत येत बोलतो. सोबत दीपा, राजश्री असतात. दोघेही या वेड्या बाप लेकीला पाहत असतात. चल. तो तिच्या कपाळाला कपाळ लावत आपले अश्रू कसं तरी आवरत बोलतो. तशी तीही थोडी नॉर्मल होते आणि मग सगळ्यांबरोबर बाहेर पडते. श्रीही मागून तिची बॅग घेऊन येतो. गाडीतही रणवीर तिला बसवतो आणि डोक्यावरून हात फिरवून काळजी घ्यायला सांगतो. तूही बाबा, ती थोडी हसत बोलते. आता तुझी गर्लफ्रेंड आली आहे त्यामुळे मला काळजीचं काही कारण नाही. ती बोलते तसे दीपाचे डोळे मोठे होतात. ती तिला हात दाखवते मारायची ॲक्टिंग करत. एकीकडे अश्रू येत असतात तर दुसरीकडे पोर खूप मोठी झाली आहे त्याची खुशीही. केतू गाडीतून उतरते आणि आईला घट्ट मिठी मारते. त्यामुळे दीपा काही सेकंद गोंधळून जाते, पण नंतर आनंदाश्रूही येतात की सर्व त्यांच्यातले गैरसमज दूर झाले म्हणून. ती आपली मिठी तिच्या भोवती घट्ट करते. रणवीरच्याही नकळत हसू उमलते दोघींना तसं पाहून. ती जाताच रणवीर व दीपा आपल्या रूममध्ये येतात. वाडा खूप शांत शांत वाटत होता. तिला जाऊन अजून 10 मिनिटेसुद्धा झाली नव्हती तोपर्यंत. रूमच्या एका कोपऱ्यात उभा राहून रणवीर एकटक बाहेर पाहत होता. काय पाहत होता माहीत नाही, पण हे नक्की होतं असं केतकीचं जाणं त्याला पसंत नव्हतंच. शिवाय तिची आठवणही येत होती. आठवण येतेय ना? दीपा त्याच्या खांद्यावर हात ठेवत विचारते. तोच तिला समजतं तो रडत होता. ती पुढे काही बोलणार तोच तो तिच्या मिठीत शिरतो आणि हमसून हमसून रडत असतो. जणू केतकी आत्ताच सासरी गेली. कोण म्हणतं बापाला काळीज नसतं? तुमच्यासारख्या पहाड सारख्या हळव्या बापाकडे पाहून तर नक्कीच म्हणेल की दगडालाही पाझर फुटू शकतो जेव्हा तो एका मुलीचा बाप असतो. ती त्याच्या पाठीवरून हात फिरवत बोलते. बराच वेळ तो तसाच रडत असतो आणि तीही मूकपणे सांत्वन करत असते. एवढीशी होती दीपाजी ती, जेव्हा तिला तुम्ही अचानक सोडून गेला होता. तो आपले दोन्ही हात करून सांगत होता, पण डोळ्यातील अश्रू थांबत नसल्याने अजून कंठ दाटून येत होता. बोलताना अधूनमधून खोकलाही येत होता. दीपाजी, पहिल्यांदा जेव्हा ती बाबा म्हणाली ना, तो आनंद मला सांगताही नाही येणार. इतका मोठा होता. तिची ती पहिली छोटी छोटी पावले याच खोलीत पडली होती. तो खोलीच्या फरशीकडे तिच्या आठवणीत रमत बोलला. शाळेचा तिचा पहिला दिवस मला अजूनही आठवत आहे दीपा.
एकदाही शाळेत नाही जायचं म्हणून रडली नाही माझी छकुली. तिची कुस्तीसुद्धा प्रत्येक डावपेच ती माझे नीट निरखून पाहायची आखाड्यात असताना. आणि परत श्री, केतन किंवा राजवीरवर ते घरी आले की प्रयोग सुरू असायचे. तिच्यातला तो पैलवान गुण वस्तादने तेव्हाच पाहिला होता, जेव्हा लहान वयातील लहान गटातील सर्वोत्कृष्ट बालिकाला तिने एका झपक्यात हरवलं होतं. डोळ्यातील अश्रू थांबायचं नाव घेत नव्हत्या, तर आठवणी तिच्या यायच्या थांबत नव्हत्या. तिने त्याचे अश्रू पुसले आपल्या साडीच्या पदराने आणि ओढतच त्याला बेडवर बसवले. त्याचे डोके आपल्या मांडीवर घेत त्याला थोपटतच ती बोलू लागली. तुमची काय अवस्था आहे हे मलाही समजत आहे रणवीरजी. पण बस 4 वर्ष, मग परत ती आपल्याकडे परत येणार आहे. आणि असंही नाही ना की ती या 4 वर्षात घरीच येणार नाही. ती सुट्टीला तर इथेच असेल ना? ती त्याला समजावत होती, पण असं नव्हतं की तिला केतकीबद्दल काहीच वाटत नव्हतं. तीही तिची जन्मदात्री होती शेवटी. पण दोघंही जर तिच्या आठवणीत झुरत राहिले तर केतकीला तरी तिकडे मन लागेल का? ती सध्या तिच्या पुढच्या भविष्यासाठी गेली होती आणि यात आपण अडथळा बनणं योग्य नाही हे दीपा जाणत होती. शिवाय दोघांपैकी एकाला तरी खंबीर होणं गरजेचं होतं. तो आपल्या शरीराचे मडगूळ करून तसाच रडत रडत झोपी गेला. ती त्याच्या डोक्यावरून हात फिरवत होती, पण मनात ती देवाचे व त्याचे शतशः आभार मानत होती. देवा, आज केतकीला जे काही मिळालं ते पाहून सगळ्यात जास्त आनंद मला झाला आहे. मी जरी नसले तिच्याजवळ तरी रणवीरजींच्या रूपात तिला आई बाप दोन्ही मिळाले आणि हे ऋण मी तुला तुझे आजन्म फेडले तरी कमीच आहे. नक्कीच माझ्या केतूने पूर्वजन्मी काहीतरी चांगले काम केले असेल जे रणवीर या रूपात बाप मिळाला तिला. ती तशीच त्याच्या डोक्यावर आपलं डोकं ठेवून विचार करता करता झोपी गेली. केतू थांब, मला बोलायचं आहे. कराडला ते वसतिगृहात पोहोचताच जाणाऱ्या केतूचा हात धरत श्री बोलायला लागतो. गेल्या 5-6 तासाच्या प्रवासात दोघंही एकमेकांशी एक शब्द बोलले नव्हते. कदाचित कुठून बोलायचं त्यांची जुळवाजुळव श्री करत होता. तर कालच्या प्रकारानंतर केतकी इतकी घाबरली होती श्रीला की तिने त्याच्याकडे एकदाही पाहिले नव्हते ना काही बोलली होती. कदाचित तीही शब्दांची जुळवाजुळव करत होती. हां बोल ना भैया, आतून घाबरलेली केतकी उसनं हसू आणत त्याला बोलली. तो काय विचारणार हे माहीत असूनही काय करावं, या विषयावर बोलावं की नाही, पण तो परत विचारात पडला होता. मनाशीच बोलत होता. जाऊ दे, नको सध्या काही बोलायला. तसंही आजच्या या मिठीमुळे का कुणास ठाऊक मला वाटतंय सर्व ठीक होईल. तो अजूनही तसाच तिथेच उभा राहून विचार करत होता.
तिला हाक मारून जवळजवळ 10 मिनिटं झाली होती. वेळ हाच त्या प्रत्येक गोष्टीवर औषध असतो. आता तिचं वयही तसं अल्लड आहे, त्यामुळे आपण काही बोललो तरी तिला समजणार नाही. यापेक्षा आपण वेळेवर विश्वास ठेवू, तो मनात बोलतो. भैया काही विचार पण बस कालच्याबद्दल काही विषय काढू नकोस. कारण भैया काहीही विचार पण बस कालच्याबद्दल विषय काढू नकोस, कारण मलाच माहीत नाही की मला काय झाले. मला आईचा इतका राग का येतो, मी आईला माफ केलंय की नाही, या सर्वांची उत्तरं मलाच माहीत नाही सध्या. त्याचवेळी तीही मनात बोलत होती. काही बोललीस का केतुबाळ तू? तेवढ्यात तोच तिला प्रश्न करतो. नाही. ती आपल्या विचारातून पटकन बाहेर येत बोलत येत गडबडतच उत्तर देते. तूच काही बोलणार होतास ना भैया? ती त्यालाच विचारते. मनातून पूर्ण आधी ती शांत होते. हो. तो परत एक मोठा पॉज घेतो. ती फक्त लुकलुकत्या डोळ्यांनी त्याला पाहत असते. मनात खूप सारी भीतीही, ते हेच की काका काकीला रोज भीतीही, ते हेच की काका काकीला रोज फोन करत जा आणि वेळेवर खात पीत जा. तो बोलून आपल्या ओठांचा चंबू करत हवा बाहेर सोडतो. तीही एक मोठा श्वास घेते. खूप हायसं वाटत होतं त्याने जास्त काही विचारलं नाही म्हणून. खूप दडपण जे होतं तो ती देवाला मनापासून धन्यवाद करते. चल तुला आत सोडतो म्हणत श्री आत तिचं सामान घेऊन जातो. वसतिगृह फक्त मुलींचं असतं, त्यामुळे टेन्शन नसतं आणि नियमही कडक असतात तिथले. 7च्या आत घरात, तसं वसतिगृहात मुलांना आत यायची परवानगी नाही. भाऊ व वडील हे एकदाच आत येऊ शकतात सामान ठेवायला, परत त्यानंतर त्यांनाही आत जायला मज्जाव, असे अनेक नियम होते. श्री एक मोठा भाऊ म्हणून वसतिगृहाचं वातावरण चेक करत असतो की तिला इथे काही त्रास तर नाही ना होणार या गोष्टीचा. पण वसतिगृह पाहून त्याला समाधान वाटतं. वसतिगृह गोलाकार असते. 2 इमारती 3-3 मजल्यांच्या उभ्या असतात गोल गोल करून, आणि आतमध्ये गोलाकार फरशा टाकलेल्या मैदान. जवळजवळ 500 खोल्या मावतील इतकं बऱ्यापैकी मोठा वावर होता वसतिगृहाचा. मधोमध एक तळ होतं जिथे कमळाची फुलं डौलात उभी होती. खोली बऱ्यापैकी मोठी होती, 4 मुली आरामात राहू शकतील इतकी. चौघींना 4 बेड, अंथरूण पांघरून, 4 टेबल, खुर्ची, कपाट 2, दोघीत एक, असं सर्व काही आधीच होतं. फक्त मुलींना आपलं सामान सेट करायचं होतं. वसतिगृहात कपडे धुवायला इस्त्रीला वेगळा माणूस होता जो रोज यायचा. थोडं बाहेर कॅन्टीन होतं, तिथे जेवायला यावं लागे. हां, पण इथे एक होतं की मुलं मुलींसाठी कॅन्टीन मात्र एकच होतं आणि वेळही एकच. तेवढं एक गोष्ट भाऊ म्हणून त्याला पचली नव्हती, पण बाकी सर्व भारीच होतं.
तेवढं जेवताना जरा. सर्व पाहून तो जायला निघाला तोच तिला बोलला, भैया. तिने एक हात कमरेवर ठेवून बोलली, मी इथे फक्त जेवायला आली नाही. तो पुढे काय बोलणार यावर त्याचवेळी, हो पण तरीही मी फक्त माझ्या मैत्रिणींबरोबरच इथे येत जाईन जेवायला, वेळेत जेवेल, काही त्रास झाला तर तुला किंवा बाबाला काही न लपवता कॉल करून सांगेन. अजून काही? ती हसत त्याचेच इन्स्ट्रक्शन्स जो गेले तासभर तिला ऐकवत होता ते ती त्याच सुरात त्याला पढवल्याप्रमाणे बोलते. त्यावर तो खूप हसतो आणि तीही. तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी आहे ना. तोच एक आवाज येतो मागून आणि दोघे आवाज ओळखीचे असल्यासारखं वाटत असल्याने मागे वळून आश्चर्याने पाहतात. आकांक्षा, तू? तिला इथे पाहून केतकीला खूप आनंद होतो. तिचे दोन्ही हात नकळत धरून आपला आनंद व्यक्त करत होती. पण तिच्यापेक्षा तर जास्त आपल्या श्रीबाबूला झाला होता आनंद. अशा अनपेक्षित चांगल्या घटना जेव्हा आपल्यासमोर घडतात तेव्हा त्याचा आनंद गगनालाही झटक्यात आपण गवसणी घालून येतो नाही का? तसंच काहीसं आपल्या श्रीबाबूंचं झालं होतं. सध्या ते हवेत होते. आकांक्षा, तू? I mean तुम्ही इथं काय करताय? तो आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवत कसंबसं बोलतो. चेहऱ्यावरील जरी आश्चर्य लपविण्यात तो यशस्वी झाला होता तरी पण डोळ्यातील चमक मात्र त्याला लपवता आली नाही. ते मी. त्याच्या डोळ्यातील चमक तिला वेगळेपणा जाणवत होती. तिने त्यामुळे क्षणभर त्याच्याकडे पाहिले आणि परत केतकीकडे पाहिले. अगं मलाही याच कॉलेजमध्ये ENTCला प्रवेश मिळाला आहे. ती केतकीकडे पाहत बोलतच होती, पण जणू फक्त त्याला एकट्याला सांगत होती असं वाटत होतं. केतकीलाही हा नजरेचा खेळ कळत होता. अरे वा, भारीच. केतकीला ते ऐकून खूप आनंद झाला. वहिनी नणंद एकाच कॉलेजमध्ये जे ऐकून. बरं मी आत जाते, सामानांची आवराआवर करायची आहे. तू बोल भैयाशी. ती तिच्या नकळत श्रीला बोलते. श्रीला डोळा मारते. अगं नको, म्हणजे मीही येते ना. पण आकांक्षा घाबरते आणि ती पटकन तिचा हात धरत बोलते, अगं मीही आत्ताच आले आहे ना, तर मलाही रूम आवरायची आहे. ती त्याला टाळतच बोलत असते. केतकी, मीही मग निघतो आता. थोडंसं त्याला वाईट वाटतं पण तरीही तो स्वतःला सावरत केतकीशी बोलून निघतो. तो जाताच दोघी मग गप्पा मारत मारत आपल्या रूममध्ये येतात. अशा गप्पा मारत होत्या जणू लहानपणापासूनच्या मैत्रिणी असाव्यात. त्यात दोघींची एकच रूम होती, त्यामुळे सोने पे सुहाना असं सध्या होतं. कॉलेजला सुरू व्हायला अजून 2 दिवस होते, पण त्या मुद्दामच आल्या होत्या कॅम्पस, वसतिगृह सर्व पाहायला.
तू कोणत्या शाखेत प्रवेश घेतला आहे? आकांक्षाने विचारले. संगणक क्षेत्रात. पण बघ ना, इथे तर अजून कोणीच आलं नाही. कॉलेज उद्या सुरू होईल. दुसऱ्या दिवशी जेवता जेवता गप्पा चालू असतात. Don't worry, अजून आजचा दिवस पूर्ण आहे, त्यामुळे एक दोन तरी मैत्रीण भेटतीलच तुझ्या शाखेतील. आकांक्षा तिला हसत दिलासा देते. Hope so. तुझ्या कोणी ओळखीचं आहे का गं सिनियर माझ्या शाखेचं? केतकी सहज विचारते. अगं दुसरं कशाला कोण हवंय, माझा अभिदादा आहे ना, तो थर्ड इयरला आहे त्याच शाखेत. ती हसत बोलते. तो मास्कवाला? केतकी ते ऐकून थोडंसं नाराज होत म्हणते. तिचं असं बोलणं ऐकून आकांक्षाला खुदकन हसू येतं. I mean, त्या दिवशी सुलू आजीबरोबर होता तो भाऊ. ती आपलं वाक्य सुधारत बोलते. It's okay ग, मला नाही काही फरक पडत त्याला कुणीही काही बोललं तर. तू बिंदास त्याला हवं ते बोल. आकांक्षा तिच्या हातावर आपल्या हाताने थोपटत तिला कूल करते. तशी केतकी कसं नुसतं हसते. काय मग श्री, कसं वाटलं आपल्या चिऊचं वसतिगृह आणि महाविद्यालय? घरी नुकताच फ्रेश होऊन आलेल्या श्रीला पाहून रणवीर उत्सुकतेने विचारतो. रणवीर तर मग कधीपासून त्याची वाट पाहत असतो. खूप छान आहे वसतिगृह पण आणि कॉलेज पण. खूप मोठा कॉलेज परिसर आहे. आता शिक्षक आणि तिथले विद्यार्थी कसे आहेत ते कळलं नाही 2 दिवस आधी गेल्याने. तो खुशीत सर्व तिथले नियम वगैरे रणवीरला सांगतो. 2 दिवस आधी? दीपाला मात्र ते ऐकून आश्चर्य वाटतं. 2 दिवस लवकर का गेली? दीपाचं मन जरा खट्टू झालं होतं. तिला वाटत होतं की दुसऱ्या दिवशी कॉलेज लगेच सुरू होणार असेल म्हणून ती गेली असेल, पण हे तिच्यासाठी नवीन होतं. अगं काकी, श्री काही बोलणार तोच. अहो दीपाजी, असं काय करताय? शिव आता आपली बऱ्यापैकी मोठी झाली आहे, रणवीर समजावत बोलत होता. तिला 2 दिवस आधी जाऊन कॉलेज वसतिगृह पाहायचं होतं, मैत्रिणीही बनवायच्या होत्या आणि तिने मला आधीच सांगितलं होतं. माझी परवानगी घेऊनच ती गेली होती. खरं तर रणवीरलाही आश्चर्य वाटलं होतं तिचं असं 2 दिवस आधी जाणं. तिने त्याला कॉलेज लगेच सुरू होत असल्याची थाप मारली होती हे आता श्री आल्यावरच त्याला समजलं होतं. पण उगीच दीपा काळजी करत बसेल आणि परत त्यांना त्रास होईल म्हणून आता तो तिला थाप मारतो. ठीक आहे, आता तुमची परवानगी घेऊन गेली आहे म्हटल्यावर काळजी नाही, पण तेवढंच एक दिवस जास्त तिच्याबरोबर घालवता आला असता मला. ती तरी नाराजगी दाखवत बोलते. काकी, हो ग, पण आता आपल्याला तिच्या भविष्याचाही विचार करायला हवा ना. आणि ती तसंही सर्व मागचं विसरून पुढे जात आहे, तर आपण कशाला उगीच तिला मागे ओढायचं? श्री तिच्याजवळ येत आपल्या 2 पायांवर बसत तिची समजूत काढत म्हणतो. तसं नाही रे श्री, मागचं जुनं. ती पुढं बोलतच असते की श्री तिचा हात हातात घेऊन तिला विश्वास देतो सर्व व्यवस्थित होईल म्हणून. आणि हो अगं काकी, तिथे आकांक्षाही आहे ना तिच्यासोबत, मग कशाला करत आहेस आपण तिची काळजी? तो हसत थोडंसं नाव घेताना लाजत बोलतो. तसे त्याचे चेहऱ्यावरचे फटाफट बदललेले भाव पाहून दीपाच्या चेहऱ्यावरही नकळत एक स्माईल येते. आकांक्षा? कोण आकांक्षा? पण रणवीरला कळत नाही तो कुणाबद्दल बोलत आहे.
अहो भाऊजी, आपली होणारी सून. तोच किचनमधून नॅपकिनला हात पुसत राजश्री वहिनी हसत एंट्री मारते. मी आलोच हं, म्हणत श्री लाजतच आपल्या केसातून हात फिरवत पळ काढतो. आईसमोर आता त्याला ऑकवर्ड जे वाटत होतं, कारण आई आणि काकी त्याला चिडवून वेडाळ करणार हे त्याला कळालं होतं. राजश्री, खरं की काय? दीपाला मात्र आनंद होतो आणि ती त्याला असं लाजलेलं पाहून ती समजून जाते, पण तरीही विश्वास बसत नसल्याने राजश्री जवळ जाऊन तिचे दोन्ही हात आपल्या हातात घेत विचारते. तसं राजश्री हसत डोळे मिचकावत हो म्हणते. एक मिनिट. तेवढ्यात तात्या व राजवरी तिथेच येतात. त्यांनीही सर्व संभाषण ऐकलं होतं. तुम्हा दोन बायकांमध्ये नक्की काय शिजते ते कळेल का? तात्या या दोघींना गंभीर पाहत विचारतात. हो ना, मीही तात्या तेच विचारतोय श्रीला व वहिनीला. मध्येच रणवीर बोलतो, पण तो श्री लाजतच वर काय गेला आणि वहिनी व दीपाजींचं तर काय? तो बोलतच असतो की तात्या हात करून त्याला थांब म्हणून सांगतात. आकांक्षा, तात्या नाव घेतात. म्हणजे तुम्ही सुलूच्या नातींबद्दल तर बोलत नाही ना? तात्या गंभीर चेहरा करत करारी आवाजात विचारतात. हो तात्या, तीच सुलूजींची नातीन. आता दीपा हसत बोलते. थोरल्या सुनबाई, तात्यांचा आवाज वाढला होता. अजून मी जिता आहे म्हटलं, एवढा मोठा डिसिजन तुम्ही घेतलाच कसा? दोघींनी ते बी मला नाही विचारता. तात्या कडाडले आणि या चौघांची ही तत्तपप्प व्हायला लागली. चौघे एकमेकांकडे घाबरून पाहायला लागले. अरे मला आधी सांगायचं ना, म्या कधीच गेलो असतो ना स्थळ घेऊन सुलूकडे. ते पुढे एकदम हसत बोलतात. चौघे मात्र अविश्वसनीय नजरेने त्यांच्याकडे पाहत असतात. आता नुसतं पाहतच राहणार की तयारी लागणार हायसा पुढच्या? परत तात्या गरजतात. त्यांचं बोलणं ऐकून आता कुठे सगळ्यांच्यात जान आली. चौघांच्याही चेहऱ्यावर खुशी आली आणि आपल्या रूमच्या दारातून सर्व ऐकत असणारा श्री लाजून आपल्या खोलीत पळाला. त्याला विश्वासच बसत नव्हता की त्याचं इतक्या लवकर लग्न ठरेल आणि तेही त्याच्या पहिल्या पसंतीवरच. हे सर्व ठीक आहे, पण समोरच दिसत असणारी ती वस्तू पाहून तो आरशासमोर उभा राहून विचार करत मोठ्याने बोलला, पण त्या तयार होतील माझ्याशी लग्न करायला? सुलू आजीही तयार होतील आपली नातीन माझ्यासारख्या मुलाला द्यायला? तो आरशातच पाहत बोलतो. का का नाही देणार आमच्या राजबिंड मुलाला आपली मुलगी? दीपा त्याच्या मागे उभी राहत विचारते. तसं तो चिंतेत आरशात एका दिशेला बोट करतो. तसं दीपाचं लक्ष जातं त्या गोष्टीकडे आणि त्याची अडचण समजते. त्याचा गणवेश होता तो. आर्मीचा ड्रेस कपाटात ऐटीत उभा होता आणि त्यानेच आता श्रीचे लक्ष विचलित केलं होतं. आपलं प्रेम आपल्याला मिळेल ना या विवंचनेत तो होता. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.